Bharti's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता किती छान झालेले आहे आपली मिरची भजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं हिरवी मिरची घेतलेली पाव किलो. बघू शकता आपल्याला आतून कट मारून घ्यायचं आहे, दाखवलं आहे तसं. तुम्ही दुसरी जाड पण मिरची घेऊ शकता. माझ्याकडे हे होती तर मी हेच घेतलेली आहे. बघू शकता आपण आता कट मारून घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवलं आहे आपल्या सगळ्या मिरचीला कट मारून झालेलं आहे. बघू शकता ह्या प्रकारे आपल्याला कट मारून घ्यायचं आहे. आता मी एका वाटीमध्ये आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि सगळ्या मिरच्यांना आपल्याला चांगलं व्यवस्थित आतून चांगलं छान असं मीठ लावून घ्यायचं आहे. म्हणजे खाताना छान मिरच्यांची चव छान लागेल, याच्यासाठी आपल्याला सगळ्या मिरच्यांना मीठ लावून घ्यायचं आहे. दाखवलं आहे तसं चोडू चोडू मीठ लावून घ्यायचं आहे. बघू शकता सगळ्या मिरच्यांना मीठ लावून झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आपल्याला आणि कढईमध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे. दाखवलं आहे जसं दोन पळ्या आणि चांगली कडकडीत तेल तापल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये ज्या मिरच्यांना मीठ लावून घेतलेलं आहे ते फ्राय करून घ्यायचं आहे थोडंसं. म्हणजे मिरची भजी बनवताना मिरची जे आपल्याला कच्ची लागे नाही म्हणून याच्यासाठी आपल्याला पहिले मिरची फ्राय करून घ्यायची. बघू शकता आणि मी पाच मिनटासाठी झाकण लावून ठेवलेलं आहे, म्हणजे छान असे डाग लागतील मिरचीला. बघू शकता आपली मिरची तर तयार आहे आणि थोडीशी आपल्याला परतून घ्यायची, दाखवलं आहे तसं. बघू शकता मिरची तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतलेली. आता एका बॉईलमध्ये आपल्याला पीठ टाकायचं, एक वाटीभर बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे पहिले, मगच टाकायचं आहे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडासा सोडा टाकायचा आहे आपल्याला आणि आपल्याला आता हळद टाकायची आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला चांगलं बॅटर करून घ्यायचं आहे याचं. बघू शकता या प्रकारे चांगलं गुठवड्या आपल्या चांगल्या मोडल्या गेल्या पाहिजे, याच्यासाठी हलवतच राहायचं आहे, आपला हात थांबवायचाच नाही, व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे दाखवलं तसं आपल्याला मिक्स करत राह. मला जरासं पातळ वाटलं तर मी परत आपल्याला दोन चम्मच टाकून घेतलेलं आहे मी त्याच्यात बेसन पीठ. आपल्याला असं बॅटर करून घ्यायचं आहे. बघू शकता बेसनचं जास्त घट्ट बी नाही पातळ बी नाही, असं करून घ्यायचं आहे. तर मी एक मिरची डुबून घेतलेली आहे. तिकडे आपल्याला कढईमध्ये तेल तपत घातलेलं आहे मी. चांगलं कडकडीत तपलं की आपल्याला एक एक मिरची सोडून घ्यायची. मी प पुऱ्या मिरच्या सोडून घेतलेल्या आहे. बघू शकता छान असा कलर आला एकाकडून की आपल्याला पलटून घ्यायचा आहे. बघू शकता छान गोल्डन कलर आला की खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहे, म्हणजे खाताना एकदम छान चव लागेल त्याचे. बघू शकता तर आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशा भाजल्या जातील, तळल्या जातील आणि आपल्याला काढून घ्यायच्या. बघू शकता छान अशा तळल्या गेलेल्या आहे, काढून घ्यायच्या आपल्याला. तर मी तुम्हाला दुसरा पण घाणा चांगलं तेल निथरून घ्यायचं आहे पहिले आपल्याला आणि दुसरा पण घाणा मी दाखवला आहे इथं, बघू शकता. तो पण छान असा तळून घ्यायचा आहे आपल्याला, दाखवला आहे तसंच तळून घ्यायचा आहे त्याला पण. छान असा कलर चेंज होसलो, बघू शकता. हा पण छान असा तळला गेलेला आहे, बघू शकता. चांगलं तेल निथरून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता किती छान आपल्या मिरची भजी तयार झालेले आहे. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि नवीन असताना चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि खात राहा.